नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दिग्गज लेखिका, कवयित्री, अभ्यासक, चिंतक अशा प्रकारची डॉक्टर तारा भवाळकर यांची भूमिका राहिली आहे. त्यांच्या कर्तृत्वावर, गुणवत्तेवर त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्षपदाचा सन्मान प्राप्त केला आहे. साहित्यप्रेमी म्हणून डॉक्टर भवाळकर यांच्या निवडीचा आपणास व्यक्तिशः आनंद झाला असल्याचं मत विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केले. दिल्ली येथे फेब्रुवारी 2025मध्ये होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर तारा भवाळकर यांच्या निवासस्थानी भेटून डॉक्टर गोऱ्हे यांनी त्यांचे अभिनंदन केले. माणसाचं मन आणि स्त्रीचं हृदय जाणून देणारं असं वेगळं रसायन म्हणजे डॉक्टर भवाळकर आहेत. संत साहित्य, स्त्री संतांचे मनोगत, सीतेचं मनोगत त्यांनी समर्थपणे मांडले असं सांगून उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, विचारांची बीजं रुजून परत आपल्यापर्यंत पोहोचायला हवी. स्त्रियांच्या समूहाबाहेर बरोबर साहित्य पुढं नेणं, विचार पुढे नेणं, प्रश्न समजून घेण्याची क्षमता तयार होणं आणि अश्रूंपलीकडे पोहोचून अश्रू बदलण्याचे सामर्थ्य मिळण्याचं काम साहित्यातून होत असतं. तारा भवाळकर यांच्या रूपाने झालेली ही निवड आनंददायी असल्याचं त्या पुढे म्हणाल्या. मराठी पाऊलं पडते पुढे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असून या माध्यमातून मराठी पाऊल पडते पुढे अशा आनंदाची प्रतिक्रिया विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली. त्या म्हणाल्या, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी 2013पासून प्रयत्न सुरू होते. राज्य शासनाने सातत्यानं मांडणी केल्याने आपले स्थान, शक्ती समोर आली. दरवेळीच्या साहित्य संमेलनामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्याबाबत ठराव असायचा. मात्र आगामी साहित्य संमेलनात अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असून आता पुढील नियोजन करायचे आहे. ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले त्या राज्य शासन आणि केंद्र शासनाचे ऋणनिर्देश व्यक्त केले.